Ramban हळद आंघोळीमध्ये हळदीचा वापर. आंघोळीत हळदीचा वापर केल्याने बृहस्पती ग्रह मजबूत होतो. आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालून दररोज अंघोळ करा. अविवाहित मुले आणि मुली असे करतात, त्यामुळे लवकरच त्यांच्या लग्नाचा योग येतो आणि त्यांच्या घरातही एखाद्याचे शुभमंगल सावधान होते. आंघोळीत हळदीचा वापर केल्याने शरीर व आत्मा दोन्ही शुद्ध होतात. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय 1. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.